नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो यापूर्वी जो व्हिडिओ टाकला आहे तोच आहे, OPS, NPS, RNPS, UPS बाबतचा. तर या व्हिडिओमध्ये आणि या वेबसाईटला आपण या ठिकाणी सर्व माहिती दिली होती, सर्व GR वगैरे केले होते आणि इथून आपल्याला एक्सेलची फाईल डाउनलोड करायची. ही फाईल डाउनलोड केल्यानंतर ही फाईल आपली ओपन होईल आणि यामध्ये आपल्याला date of birth, date of joining टाकायचं आहे, दोन गोष्टी टाकायचं आहे आणि आपल्याला 1/1/2025चं जे बेसिक असेल ते टाकायचं आणि आपलं NPSमध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. एवढंच आपल्याला पाहायचं आहे. यानंतर आपला हे सर्व माहिती तयार होईल. हे सर्व ॲव्हरेजमध्ये घेतला, याच्यापूर्वी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर यामध्ये काय होत आहे का, या व्यक्तीला जर यांनी RNPS किंवा UPS घेतलं तर यांना 65,000 पेन्शन मिळेल आणि यांनी जर NPSमध्ये राहिले तर 65,000च्या अगेन्स्टमध्ये यांना 31,000 पेन्शन मिळेल. म्हणजे काय होईल का 50% यांना पेन्शन कमी मिळेल. आणि हे आपण कॅल्क्युलेशन धरलेलं आहे 4% आणि 4% जे आपल्याला याच्यामध्ये काय होईल, 38 लाख आपले गव्हर्नमेंटकडे जमा राहील आणि 60%मध्ये 57 लाख आपल्याला मिळेल. म्हणजे टोटल आपले 95,77,000 होत आहे. तर याप्रमाणे आपल्याला हे NPSमध्ये असलं तर आपल्याला 33,000नी पेन्शन कमी मिळेल, पण UPS किंवा RNPSमध्ये आपल्याला जी पेन्शन मिळेल ती 65,000 मिळेल, म्हणजेच आपल्याला 33,000 कमी मिळेल. तर या अनुषंगाने आता आपल्याला एकच विचार करायचा आहे, बाकी सर्व सारखं आहे. जर NPS जर आपण RNPS जर घेत असाल तर आपल्याला 65,000 पेन्शन मिळेल आणि आपल्याला 95,77,000 गव्हर्नमेंटला जमा करावं लागेल, ते फॉरफिट होईल, जप्त होऊन जाईल. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला हेच बघायचं आहे का 65,000 मिळण्याकरता आपल्याला 95 लाख शासन जमा करायचे आहे किंवा 33,000 जे पेन्शन मिळत आहे 31,000 पेन्शन घेऊन आपल्याकडे 95 लाख कॅश ठेवायची. म्हणजे याच्यामध्ये काय होईल का 60% आपल्या हाती मिळेल आणि 40% गुंतवणूक जाईल. तर हे आपल्याला ठरवायचं आहे आणि याप्रमाणे आपण विकल्प काय द्यायचा हे ठरवायचं. आणि UPSमध्ये पण असंच आहे, इथं 25 वर्षाची अट आहे आणि UPSवाल्यांनी एक सेंट्रल गव्हर्नमेंटने एक अधिसूचना काढलेली आहे 19 मार्चला, तर ते एकदा पाहून घ्या. पण याप्रमाणे जर आपल्याला एका ॲसेटमध्ये आपली माहिती भरा आणि आपल्याला जे सोयीस्कर वाटत असेल ते बघा. तर माझं आपल्याला हे सांगणं आहे का NPSमध्ये आपल्याला ही अमाऊंट मिळेल आणि जर तसा हा व्यक्ती जर झाला सेवानिवृत्त झाला तर त्याच्या हाती काहीच मिळणार नाही. कमीत कमी हे 95 लाखापैकी आपल्याला पहिल्या यालाच आपल्याला 57 लाख आपल्या हाती राहील. तर याप्रमाणे आपल्याला बाकीचं काही करता येईल. जो शेअर मार्केटमध्ये कुठे इन्व्हेस्ट करेल किंवा प्लॉट घेईल की जे काही असेल, जे जे आपल्याला गुंतवणूक असेल किंवा जे त्यांच्यावर कर्तव्य असेल तर ते कर्तव्य पार पाडण्याकरता यांना 57 लाखाची मदत होईल. तर त्याच्यामुळे हे आपल्याला ठरवायचं आहे काय आहे तर. आणि याच्या आधी मी आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर सांगितलं आहे, पण तरी अजून बऱ्याच लोकांनी मला म्हटलं होतं की बा तुम्ही आम्हाला ट्रेनिंग द्यायला या, बरेच ठिकाणी फोन आले होते, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ केलेला आहे. तर फक्त यामध्ये मला एकच सांगायचं आहे का पेन्शन जे मिळेल तुम्हाला त्याच्यापेक्षा NPSमध्ये अर्धीच रक्कम मिळेल, परंतु अर्धी रक्कम मिळताना आपल्याला जी कॉर्पस आपलं जमा होईल म्हणजे 20-25 वर्षाच्या सेवेचं, तर ते फार मोठं राहील. आणि आता एक लक्षात घ्या, तुम्ही जर आपल्याला ही जी अमाऊंट कमी येत आहे 33,000, तर आता इथे आपण एक जर कॅल्क्युलेशन केलं, दिस डिवायडेड बाय हे करू आपण 31च पकडू, तर किती होते 299 महिने. तर 299 महिने डिवायडेड बाय 12 म्हणजे 24 वर्षापर्यंत हे 25 लाख रुपये तुम्हाला हे होईल. आणि याच्यामध्ये महागाई भत्ता वाढेल, हे सर्व होईल, तरी आपल्याला हे 18 वर्षात तर आपल्याला हे एवढी 95 लाखाची जी अमाऊंट आहे हे गव्हर्नमेंट आपल्याला 18 वर्षापर्यंत पुरवेल. तर त्याच्यामुळे हे आपल्याला ठरवायचं काय करायचं आपण, बरोबर आहे. तर हा व्हिडिओ एवढाच सांगायचा होता मला का आपण NPSमध्ये आपल्याला फायदा दिसत आहे, RNPSमध्ये फक्त आपल्याला जर कोणाला काहीच करायचं नसेल, फक्त आपल्याला 65,000 मिळाले पाहिजे हाच ज्याचा उद्देश असेल तर त्यांनी हे घ्यायचं, आणि ज्यांना बाकीचे काही ॲक्टिव्हिटी करायची असेल त्यांनी NPSमध्ये राहायचं. तर हा आणि अजून एक महत्त्वाची का जे दोघं नवरा बायको जर सेवेत असेल तर एकानी RNPS घ्यायचं किंवा UPS घ्यायचं आणि एकानी NPS घ्यायचं. ज्यांचा पगार कमी आहे त्यांनी RNPS घ्यायचं आणि ज्यांचा पगार जास्त आहे त्यांनी NPS घ्यायचं. बस एवढंच मला सांगायचं आहे. हा आजचा व्हिडिओ संपवतो. नमस्कार, धन्यवाद.